मकर संक्रांत दोन हजार सव्वीस कशावर बसले आहे, कोणत्या दिशेने जात आहे, वाहन व वस्त्र काय, दान काय करावे? या दिवशी याच कलरची साडी चुकूनही घालू नका. नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांती दोन हजार सव्वीसची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवाचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाच्या काळात अतिशय शुभ मानला जातो. हा काळ आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पूर्ण काळात जप, तप, दान अवश्य करावे. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती कधी येणार, तर मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, तर मकर संक्रांती कशावर बसलेली आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आलेली आहे, कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल कोणते, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान, कशाचे दान करावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर राशीला मकर संक्रांतीला फार महत्त्व महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा नेहमी सण आपण पाहत आलो की तो चौदा जानेवारीला येतो किंवा मग पंधरा जानेवारीला येतो. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी, तर पहा, चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तपर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ. आपण या दिवशी काय करायचं, तर महिलांनी वाण वसा करून द्यावा. या दिवशी वाण दान आपण करू शकता, जप तप करू शकता. आता या वर्षी मकर संक्रांत कशावर बसले आहे, वस्तू कोणत्या परिधान केल्या आहेत, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे.
वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर. खीर म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो खाणे टाळावे. ही सर्पजातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार, नाव व नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडे पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांतीतून आले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालामध्ये द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावे. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण चालतो. दुसऱ्या दिवशी तेरा जानेवारीला मंगळवारी भोगी हा सण साजरा केला जाणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. की घरात म्हणजे करिदिन, किंक्रात म्हणजे करिदिन गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोने, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्हे ज्योतिषशास्त्र सांगते. शां संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तरी या पर्व कालामध्ये वस्त्रदान करावे, भांड्यांचे दान करावे, अन्नदान करावे, फळे दान करावीत आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडी आपण देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्यावा. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकता. असे तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकतो. आता आपण आपल्या परिस्थितीनुसार सगळ्या वस्तू दान करू शकता, परंतु काही जण असे दान करणे असे दान असे करावे की ज्यामुळे मकर संक्रांतीचा सण आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, ब्लँकेट अशा वस्तू दान केल्या जातात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्कीच अशा वस्तू दान कराव्यात. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींना धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्याचे पालन करा. या सगळ्या गोष्टींवर जे करायचं आहे. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्याचे पालन करा. या सगळ्या गोष्टींवर जे काही करायचे आहे ते मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला फार महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचा उत्तरायण सुरू झाले असे म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या आहेत. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी किंवा पिवळ्या कलरचा कोणताही कपडा प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची आहे, म्हणजे घालायची नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरासुद्धा आपल्याला अजिबात घालायचा नाही. यात आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय: सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. लक्ष्मी प्राप्तीच्या कवड्या आणाव्यात, कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्या चोळाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीत ठेवाव्यात. इथे गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. यावर्षी दोन पंचांगात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगातली माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगणामध्ये काळा रंगाऐवजी सांगितला आहे तो म्हणजे पिवळा रंग. आपण कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगात पिवळा रंगावरचे वर्ज्य सांगितलं आहे. तसे पहिले जर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच होता, तर अशा प्रकारे अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांतीला या शुभ तिथींचा आपण सदुपयोग करूया. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.